सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग नऊ. केव्हा एकदा घरी पोचतो असं त्याला झालं होतं. कवा आला रे आरव्या? दुकानातून साहेबूने हाक मारली. त्याच्याशी न बोलता तसंच पुढं जाणं अरविंदला तरी अशक्य होतं. हे काय, आत्ताच येतोय, आधी घरी जाऊन येतो. आनंदाने तोंडभर हसत साहेबूने संमती दर्शवली आणि अरविंद घराकडे निघाला. इतके दिवस अंतरलेल्या मुलाला पाहताच मा इतकी हरकली की खळकन तिचे डोळे भरून आले. त्याच्या डोक्यावरून दोन्ही हात फिरवून तेच हात तिने कानामागे ठेवले आणि कडाकडा बोटं मोडली. माय त्याला डोळे भरून पाहत होती. गेल्या चार महिन्यात अरविंदमध्ये बराच बदल झाला असावा. त्याचे बसलेले गाल, चरबट वाढलेली दाढी आणि मळकटलेले कपडे याकडे पाहत माय म्हणाले, तुनं तर कालदीनं पत्र होतं, निघी उनू जल्दी, सुट्टी तर कालदीपासून शे. आईनं लगेच स्वयंपाकाची तयारी सुरू केली. पोराला पोटभर जेवायला घातल्याशिवाय आज तिच्या मनाला शांतता लाभणार नव्हती. जणू इतके दिवस तिचा मुलगा उपाशीच होता. जेवताना मुलांनी भरपूर जेवावं, इतकं की आईसाठीही उरवू नये असंच तिला वाटतं. तिची ही सवय जुनीच आहे. सर्वांनी खाऊन पातेल्यात काहीच नाही उरलं तरी ती आनंदातच असते, किंबहुना अधिक समाधानी असते. आता तू काय खाणार म्हणून विचारलं तर म्हणते, तुम्ही पोटभर जेवणात मन पोट भरी गय. भाऊ आणि लहान भावंड शाळेत गेलेली होती. ते घरी येईपर्यंत साहेबूकडे जाऊन यायला काहीच हरकत नव्हती. दुकानाची पायरी चढताच त्याची अगदी वाटच पाहत असल्याप्रमाणे साहेबू म्हणाला, का बे साल्या अरव्या, कॉलेजमध्ये शिकायला गेला आणि बोलला बी नाही? अरविंद नुसताच हसला आणि म्हणाला, कसं काय, बरं चाललंय? आपलं काय, जसं चालायचं तसं चालूच आहे. तुले सुट्टी लागले वाटते, मग सुट्टीत काय धंदापाणी का अभ्यासच करशील? काहीतरी उद्योग तर केलाच पाहिजे. जमलं तर पुन्हा गुळाचा धंदा सुरू करू. मोहाची फुलं आणि गुळाच्या वासाने दुकान घमघमत होतं. हवा हवासा वाटणारा तो वास आज बऱ्याच दिवसांनी नाकात शिरला होता. अरविंदने एका मोहाच्या पोत्यावर ठिय्या दिला. बोलता बोलता सहज म्हणून मोहाची फुलं उचलत होता आणि तेवढ्याच सहजपणे तोंडात टाकत होता. बाजाराचा दिवस. नेहमीप्रमाणे मोहाची आणि दारूसाठी लागणाऱ्या काळ्या गुळाची विक्री सुरू होती. एखादं गिऱ्हाईक हुज्जत घालत होतं. पुढच्या बाजारापर्यंत उधारीची गळ घालत होतं. त्याला दाबात घेत सायबू चार चार वेळा पैशांची बोली सोडवून घेत होता. उधारी तुंबलेलं एक गिऱ्हाईक भलतंच खट होतं. सायबू म्हणाला, अरे पैसा नहीं तो क्या हुआ, पैसा नहीं तो स्मगलिंग करो. स्मगलिंग बिगलिंग त्याला काही कळालं नाही. सायबूने काहीतरी विनोदच केला असावा असं समजून तो कसनुसं हसला आणि पुन्हा आपलंच घोडं दामटू लागला. सायबू म्हणाला, जाओ, जाओ माल लेके जाओ, मगर अगले बखत पैसा लेके आओ और साथ में एक बॉटल भी लाओ, कडक धारवाली लाओ, नहीं तो उधारी बंद. हा. सायबूचं हे बोलणं मात्र त्याला कळलं. तत्काळ त्याने मवड्याचं गाठोडं उचललं आणि रस्ता सुधारला. अरव्या, संध्याकाळी आठीच ये जेयाले, मटण आणू, सायबू म्हणाला. उहुं, आज नको. इथला बदली गेला का वेसाल्या, कॉलेजमध्ये शिकायला गेला तर? तसं नाही रे बाबा, आजच आलोय, निदान आज तरी घरी जेवतो. पण आता सायबूला अरविंदशी बोलायला वेळ नव्हता. डोक्यावर भलं मोठं टोपलं घेऊन पायातल्या पैंजणांचा छन छळ छन छळ आवाज करीत बाजारवाटेने आलेली प्यारी दुकानाच्या पायऱ्या चढत होती. आयन्याची कुसुंबी चोळी आणि तसाच तो लालेलाल घागरा नेसलेली धिप्पाड अंगाची गोरीपान प्यारी आपली दमदार पावलं टाकत रस्त्याने चालते तेव्हा तिच्याकडे पाहतच राहावं असं वाटतं. ती हसते तेव्हा तिच्या गालावरचं आणि हनुवटीचं गोंधणही हसतं. प्यारीला महुड्याचा दर पटेना. इतकं महाग व्हायला असं झालं तरी काय असं तिचं म्हणणं होतं. सायबूची आपली काकुळत सुरूच होती. इतर वंजाऱ्यांशी गुरमीत वागणारा सायबू प्यारीजवळ एकदम मांजर होऊन जातो. शेवटी सौदा पटला. प्यारीच्या गालावरचं गोंधण हसलं. थोड्याच वेळात महुड्याचं टोपलं डोक्यावर घेऊन ती छन छळ छन छळ आवाज करीत तांड्याकडे निघून गेली. तिच्या पैंजणाचे ते मंजूळ ध्वनी बराच वेळ मनामनात झंकारत राहिले. ए आरव्या, भाव नको ना खाऊ, येणारा ती जेयाले मव्हाचं फूल पासतो ना तुले. प्यारी येऊन गेल्यामुळे सायबू भलताच खुशीत होता. मग त्याच्या आग्रहापुढे अरविंदचाही नाईलाज झाला. त्याच्याही डोळ्यापुढे मोहाचं कडक फूल नाचू लागलं. आज कितीतरी दिवसांनी पहिल्या धारेची ती चव चाखायला मिळणार होती. हे पाय, घरी थोडं जेव आणि मग इकडं निघी ये, मी वाट पाहतो, सायबू म्हणाला. बोलत बोलत संध्याकाळ झाली. बकऱ्यांचे कळप गावात शिरू लागले. धुळीनं सगळं वातावरण कोंदटून गेलं. शाळा कधीच सुटली होती. आता भाऊही घरी आले असतील असा विचार करून अरविंद घरी आला. त्यानं कॉलेज आणि हॉस्टेलची हालहवाल सांगितली. बी ए होण्याचा मार्ग आता मोकळा झाला असल्याचं आश्वासन दिलं. भाऊ सगळं ऐकत होते, निदान ऐकल्यासारखं करत होते. खरं म्हणजे ते ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. मुलगा शिकतोय, ग्रॅज्युएट होतोय याच आनंदात ते हरवून गेले होते. जेवण वेळ होताच अरविंदने दोन घास खाल्ल्यासारखं केलं आणि त्याने जेवायलाच बोलावलं हे असं सांगून सायबूचं दुकान गाठलं. आज शिकार भेटली असती तर बरं झालं असतं यार, दुकानाच्या फळ्या लावत सायबू म्हणाला. मागच्या बाजूला रचलेल्या पोत्यांच्या आडोशाला मटणाचं पातेलं रटरटत होतं. अरविंदला पातेल्याकडे लक्ष ठेवायला सांगून सायबू भाकरी आणायला घरी निघून गेला. कितीतरी दिवसांनी आज मटण खायला मिळणार म्हणून अरविंद मात्र खुश होता. मक्याच्या त्या मातकट भाकरी खाऊन विटलेल्या जिभेला आज झणझणीत रश्श्याचा चरचरीत उतारा मिळणार होता.
परत आल्या आल्या सायबूने पोतं अंथरलं. बरणीतून पसाभर फुटाणे घेतले आणि पोत्यावर हात आपटत तो अरविंदला म्हणाला, बैस. बोलत बोलत खोक्याआडची बाटली त्याने पुढ्यात ओढली. थोडंसं फूल कपात घालून ते तोंड वेडवाकडं करीत घशात ओतलं. त्यातलंच थोडंसं कपात उरवून ठेवून त्यात एक जळती काडी टाकली. कपातून झाळकन निळीशार ज्योत उठताच त्याच्या चेहऱ्यावर समाधानाची लाट पसरली. आहे, माल प्युअर आहे, मान हलवत सायबू म्हणाला. माल प्युअरच आहे हे माहीत असूनही प्रत्येक वेळी काडी टाकून तो अशी खात्री करून घेतो. दोन पेग रिचवल्यावर सायबू रंगात आला. एखादं महत्त्वाचं गुपित सांगावं तसं तो म्हणाला, अरव्या, तुले फक्त सांगतो, कोणाले बोलू नको. परवा रात्री माल येणार आहे, तो आपल्या मळ्यात उतरून घ्यायचा आहे. कुठला? कशाचा माल? अरविंदला काही कळेना. आता त्यालाही थोडी चढली होती. रेल स्मगलिंगचा माल. बापरे! अरविंद हादरलाच. म्हणजे आत्तापर्यंत आपण जो गूळ विकला तो स्मगलिंगचा होता की काय? असल्या लफड्यात पडलो तर आयुष्याचा बट्ट्याबोळच होणार. दुकानातली ती मवढ्याची पोती, गुळाच्या भेल्या या सगळ्या मालाकडे तो संशयाने पाहू लागला. अबे, हा माल नाही, साखर आणि खोबरं, ऐसे फालतू माल की स्मगलिंग नाही होती. हे कधीपासून? वो मत पूछ. तो मैं क्या कह रहा था? परवा तू माझ्याबरोबर यायचं. त्यांची सगळी माणसं सगळं करतात, आपण फक्त नजर ठेवायची. त्यासाठी सकाळी मळ्यात जाऊन येऊ काय? कोणी हातात विष दिलं आणि एवढं पिऊन टाक म्हटलं तर अरविंद नाही म्हणू शकणार नाही. त्याचा स्वभावच असा आहे की त्याला कोणाचं मन मोडवत नाही. हो म्हणावं तरी अवघड आणि नाही म्हणावं तरी अवघड, अशा पेचात तो सापडला. तरीही सांभाळून घेत तो म्हणाला, हं, ठीक आहे, उद्याच उद्या बघू. जेवण झाल्यावर सायबू तिथंच कलंडला. असंच घरी निघून जावं आणि पुन्हा म्हणून सायबूच्या भानगडीत पडू नये असं वाटू लागलं. पण तेही अवघडच होतं. घरी भाऊंच्या लक्षात आलं असतं तर त्यांनी डोकंच धरलं असतं. याचा हा उद्योग कधीपासून चालाय कोणास ठाऊक. च्यायला या सायब्याच्या भानगडीत पडायचं म्हणजे जीवाची जानगिरी असते. गेल्या वर्षी जीवावर बेतलेला तो प्रसंग त्याला अजूनही आठवतो आणि त्याच्या जीवाचा थरकाप होऊन जातो. त्या दिवशी सामनेरचा बाजार होता. सकाळी लवकर निघालं तरच बाजारपट्ट्यात मोक्याची जागा मिळण्याची शक्यता होती, म्हणून तो सकाळी लवकरच दुकानावर आला होता. अरव्या, एक काम कर, नेरीले जायसन संपत पाटलाकडची उधारी घी ये. आजचा वायदा करेल हे त्यानं. सायकल घी जाय, जल्दी जाय आणि जल्दी ये. आजचा रोज सामनेरला नाही बी गेला तरी चालीन, अरविंदला पाहताच सायबू म्हणाला होता. गूळ विकून दोन पैसे मिळाले असते, परंतु तेही आज बुडालेच होते. पण काय करणार, सायबूचं ऐकायलाच पाहिजे होतं. घरात सायकल होतीच, त्यामुळे बसने जायचा प्रश्नच नव्हता. ठीक आहे, आत्ता जाऊन येतो म्हणत अरविंदने सायकलवर टांग टाकली. नदी ओलांडून तो नेरीचा घाट चढला. समोरच पानटपरी होती. टपरीसमोरच कालच पाहिलेला लाल्या नावचा तो तरुण गुन्हेगार सिगरेट फुंकत उभा होता.
त्याचे दंड, बाहू आणि एकूणच शरीर कसलेल्या पैलवानासारखं किंबहुना खाऊन माजलेल्या खोंडासारखं बलदंड दिसत होतं. डोळ्यावर काळा चष्मा चढवून तो मोठ्या ऐटीत धूर सोडत होता. त्याला पाहून अरविंद एकदम दचकलाच. तो तरुण कोण आहे हे त्याला कालच माहीत झालं होतं. आजूबाजूच्या आठ पंधरा गावांना माहीत असलेला तो एक कुप्रसिद्ध गुंड होता. काल, अगदी कालच तो सायबूच्या दुकानात वाण सामान घ्यायला आला होता तेव्हा अरविंदने त्याला पाहिलं होतं. आजही त्याच्या अंगावर तोच आडव्या पट्ट्यांचा टी शर्ट होता आणि त्यामुळेच अरविंदने त्याला चटकन ओळखलं होतं. कालचा त्याचा एकूण आविर्भाव पाहता हा कोणीतरी वेगळाच माणूस असावा. कदाचित अधूनमधून सायबू ज्याच्या गुन्हेगारीच्या गोष्टी सांगतो तोच तर हा नसावा, असा संशय अरविंदला चाटून गेला होता. साहित्य घेऊन तो निघून गेला तेव्हा सायबूच म्हणाला होता की हाच तो लाल्या ज्याच्याविषयी तुला मी सांगत असतो. तत्क्षणी सायबूने सांगितलेल्या त्याच्या चोरी, दरोडेखोरीच्या आणि त्यापायी झालेल्या खून खराब्याच्या कितीतरी गोष्टी त्याला आठवल्या होत्या. तो म्हणे मोठमोठ्या शहरांमध्येच गुन्हे करायचा आणि कायम फरारच असायचा. तो क्वचितच कधीतरी गावाकडे यायचा. तो गावात आलाय म्हटलं तरी लोक टरकूनच असायचे. एक दरोडेखोर आणि उलट्या काळजाचा खुनी कसा असतो ते अरविंदने काल पहिल्यांदाच आणि तेही प्रत्यक्ष पाहिलं होतं. त्याचा तो उद्दाम चेहरा, त्याचं ते बलदंड शरीर आणि एकूणच आविर्भाव तो कधीही विसरू शकणार नव्हता. पैसे मोजून दिल्यावर दुकानदार पाटील म्हणाले, सांभाळून जाय रे भो, तो माणूस गावात येले माहीत आहे ना? हं, माहीत आहे. कालच मी त्याला सायबूच्या दुकानात पाहिलं. आत्ताही तो पानटपरीवर उभा होता. काही काळजी करू नका, अरविंद म्हणाला. नदी ओलांडून तो गाडी रस्त्यावर आला. अवघं चार मैलाचं अंतर काटायला कितीसा वेळ लागणार होता? अलीकडे सारखं कानावर पडणारं सिनेमाचे गाणं गुणगुणत त्याने सायकलवर टांग टाकली. प्रिये प्राणेश्वरी हृदयेश्वरी यदि आप हमें आदेश करे तो प्रेम का हम श्री गणेश करे प्रिये प्राणेश्वरी. सायकल गाडी रस्त्याच्या खोलगट चाकोरीत घसरली तर काही खरं नव्हतं. त्या चाकोरीत घसरलं तर पुन्हा बाहेर येणं अवघड. शिवाय त्या चाकोरीत इतके खड्डे आणि काटेकुटे होते की त्यापेक्षा पायवाटच बरी वाटत होती. पण पायवाट तरी का सरळ होती? दगडगोटे, फुफाटा, सर्वत्र माजलेली ती काटेरी झुडपं यातून वाट काढत तो निघाला होता. उगीच घाई केली आणि सायकल पंक्चर झाली तर पायपीटच करावी लागणार होती. तशात आता ऊनही बरंच तापू लागलं होतं. समोर पायवाटेवरूनच एक गुराखी मुलगा येत होता. त्याला टाळून अरविंद पुढे निघाला.
तो थोडं अंतर पुढं गेला असेल नसेल तोच कोणीतरी अरे पोऱ्या म्हणून मोठ्यानं ओरडलं आणि धाडकन पडल्याचाही आवाज आला. चालत्या सायकलवरूनच अरविंदने मागे वळून पाहिलं आणि पाहतो तर काय, लाल्या धाडकन जमिनीवर आदळला होता आणि रस्त्यावरच्या धुळीत गडगडत निघाला होता. त्याची सायकलही कुठल्या कुठं फेकली गेली होती. निश्चित निश्चितच तो आपला पाठलाग करत होता. क्षणार्धात तो सर्व प्रकार अरविंदच्या लक्षात आला. जीवाच्या भीतीने क्षणभर त्याचे पायच गेले, पण दुसऱ्याच क्षणी त्याने स्वतःला सावरलं. तो जमिनीवरून उठून सायकलवर स्वार होण्याच्या आत शक्य तेवढं अंतर काटणं गरजेचं होतं, परंतु अजून दोन अडीच मैलांचा पल्ला पार करायचा होता. तत्क्षणी सर्व बळ एकवटून त्याने सायकलीचा वेग वाढवला आणि एकदाही मागे वळून न पाहता अवघ्या पाच सात मिनिटातच गावजवळ केला. जीवाच्या आकांतानं पायडल मारताना एकच भीती वाटत होती. आता कोणत्याही क्षणी आपल्या सायकलीला त्याची धडक बसेल, कोणत्याही क्षणी काहीही घडू शकेल. पैसे तर जातीलच, पण कदाचित जीवही गमवावा लागेल. आसपास माणसं दिसू लागल्यावर मनाला धोका टळल्याचा दिलासा आला आणि मग स्वाभाविकच त्याने मागे वळून पाहिलं तर लाल्याचा कुठलाही पत्ता दिसत नव्हता. हातातोंडाशी आलेली शिकार अशी निसटलेली पाहून तो मागच्या मागे परतला असावा. ज्या गुराखी मुलाला टाळून अरविंद पुढे निघाला होता त्या मुलाला टाळणं त्याला जमलं नसावं. कदाचित त्यामुळेच त्याची सायकल गाडी रस्त्याच्या खोल चाकोरीत घसरली असावी आणि त्यामुळेच तो तसा अस्ताव्यस्त धडपडला असावा. म्हणूनच तर त्या पोऱ्याला उद्देशून तो मोठ्याने ओरडला होता. तो मुलगा त्याला आडवा आला नसता तर? बापरे, त्या विचारानेच अरविंदचा थरकाप झाला. शिवाय तो कोण आहे हे काल माहीत झालं नसतं तर? वेळ आली होती पण काळ आला नव्हता म्हणतात ते खरंच आहे. निघताना संपतराव पाटलांनी इशारा दिलेला असूनही आपण काहीसे बेसावध राहिलो याबद्दल स्वतःला दोष देत तो सायबूच्या दुकानावर आला. अरविंदने सगळं सांगितल्यावर तोही पुरता हादरला. म्हणाला, अरव्या बेटा, वाचला तू आज. आज माझं तोंड काळं व्हायची पाळी आली असती. त्या दिवशी तो मुलगा आडवा आला, उद्या कोण आडवं येईल? अरविंद बराच वेळ विचार करत राहिला. शेजारी पडलेला सायबू मात्र खरखराट करीत शांतपणे घोरत होता.